हिंदू हृदय सम्राट सेनापती बाळासाहेब ठाकरे साहेबांचा, उद्धव साहेबांचा, अंबादास दादा दानवे साहेबांचा, अविनाश पाटील गलांडे साहेबांचा, दिनेश भाऊ परदेशी साहेबांचा, वाणी साहेबांचा, प्रकाश भाऊ चव्हाण यांचा.
आजच्या माझ्या या आगमनानिमित्त या छोट्याशा रॅलीत उपस्थित असलेले आपल्या शिवसेनेचे तालुका अध्यक्ष सचिन पाटील वाणी, आमचे अविनाश पाटील गलांडे, अंकुश भाऊ सोम, मनाजी पाटील, आमचे सुभाष भाऊ कानडे, आमचे महेशजी लिंगायत, आमचे सावंत साहेब, ऋषी, सगळेच पदाधिकारी, शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी. खरंच मी सर्वप्रथम मनापासून या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं आभार मानतो, कारण की तुम्ही तर त्यांना सगळे आहे, पण ह्यांच्या मनाचं मोठा पण तर त्यांनी मला ह्या पक्षप्रवेश करून दिला व त्यांची जी संधी आहे ती मला उपलब्ध करून दिली. एवढी मोठी संधी कोण उपलब्ध करून देत देत नाही, म्हणून मी सगळ्यात प्रथम तुमच्या सर्वांच्या वतीने त्यांचे पहिले आभार मानतो, कारण की तुमचे जे उपकार माझ्यावर झालेले मी सगळे जनतेसमोर सांगतो का एखादी न विचार विसरणारे उपकार तुम्ही केलेले. मी काल पण पक्षप्रवेश करताना असं बोललो होतो व आज सगळे आपण इथे आलात, छोट्याशा एक निरोपावर आला, तुम्हाला माहीत पडला आलात. तुम्ही जे प्रेम नेहमी करत आलेले आहे माझ्यावर, असंच प्रेम करत राहा. तुम्हाला त्रास झाला पावसा पाण्याचा, कारण की काल काही लोक याच्यातले भरपूर लोक अंकुश भाऊ मुंबईला पण आले, आपण काही कोणाला हे केलं नाही, पण सगळ्यांची मनाची तयारी होती. सुभाष भाऊ त्यांना तिथे पण यावं लाग लागलं. आज परत यायचं आपल्याला, कारण की आता बाहेर पण थांबू शकत नाही आपण, आज तर यावंच लागणार होतं आपल्याला. आलो सगळे परत एवढे जाऊन रात्री दोन तीन वाजता पोहोचले, परत इथे आले, त्याबद्दल पण मी सगळ्यांचे आभार मानतो. जसं प्रेम तुम्ही आतापर्यंत माझ्यावर करत राहिले तसंच प्रेम पुढे पण करत राहा एवढीच विनंती करतो. आज काही आपली भाषणाची याची टीका टिप्पणी नाही आहे, पण मी फक्त येऊन साहेबांचं दर्शन घेऊन सगळ्या पुतळ्याचं गाडीने जाऊन अभिवादन करणार होतो. मला पण ही माहिती नव्हती, पण आपल्या सगळ्यांचं प्रेम का तुम्ही आले, सगळ्यांनी माझी म्हणजे एक रॅलीच झाली छोटीशी ती, कारण की माझं नियोजित आणि मला हे तामझाम आवडत नाही, हे पण सगळ्यांना माहिती आहे. माझं सारं साधं सोपं हे राहतं, पण माझ्या सगळ्या मित्रांनी कार्यकर्त्यांनी एवढं मोठं रॅलीचं आयोजन केलं, मला काहीच माहीत नाही, अविनाश भाऊला माहीत नाही, फार नाक्यापासून लोक उभे होते तिथे, इथपर्यंत आले, सगळे प्रेम दाखवलं तुम्ही, त्याबद्दल याचं मी कधीच विसरू शकत नाही. परत एकदा माझे सगळे सहकारी जे जे माझ्याबरोबर आले, आमचे सगळे नगरसेवक, आमचे सगळे पदाधिकारी जे विविध पक्षातून माझ्याबरोबर आले, त्यांचं पण आयुष्यभर मी उपकार कधीच विसरणार नाही, कारण की ही जे वेळ होती माझ्यावर खूप मोठी संकटाची वेळ होती. माझ्या तीस वर्षाच्या आयुष्यात हे जे दहा बारा दिवस माझ्यावर बरोबर गेले हे कधीच गेलेले नाहीये. ही काही बोलण्याची आज वेळ नाहीये, वेळ आल्यावर आपण सगळे बोलू, पण जे जे माझ्याबरोबर राहिले त्यांनी मला सहकार्य केलं, माझी हिंमत वाढवली, त्याबद्दल मी सगळ्यांचे हे परत एकदा मनापासून आभार मानतो.
तुम्ही करत राहा. एवढंच मी बोलतो, माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद भाऊ. आपलं मनोगत व्यक्त केलं आणि पंधरा तारखेला माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या उपस्थितीमध्ये खरं म्हणजे डॉक्टर दिनेश भाऊंचा प्रवेश होणार होता, परंतु काय काय अडीअडचणी दिनेश भाऊ आणि त्यांच्या कुटुंबाबरोबर या ठिकाणी आणल्या गेल्या त्याचा आता आगामी काळामध्ये ज्यावेळेस विधानसभेचा रणशिंग फुकला जाईल त्यावेळेस आम्ही भाषणामध्ये त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुमच्यापुढे सांगू. परंतु एक हिंमतवान पैलवान आदरणीय दिनेश भाऊंच्या रूपानं आपल्या शिवसेना परिवाराला मिळाला आणि दहा दिवसामध्ये पंधरा तारीख ते पंचवीस तारीख म्हणजे दहा दिवसामध्ये दिनेश भाऊंनी आपल्या शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला. त्याबद्दल परत एकदा मी भाऊंचा या ठिकाणी ऋण व्यक्त करतो, अभिनंदन करतो आणि आदरणीय तालुका प्रमुख सचिन वाणी यांना विनंती करतो की त्यांनी सगळ्यांचे आभार या ठिकाणी मानावे.
आजच्या या दिनेश भाऊच्या स्वागतासाठी आलेले सर्व शिवसेना प्रेमी, दिनेश भाऊचे चाहते जेवढे काही आलेले आहेत, मी आपल्या या शिवसेना पक्षाच्या वतीने मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद. रियाज शेख आणि अखिल रियाज अखिल शेख ते इथं उपस्थित आहेत. मी त्यांनाही विनंती करतो की त्यांनी इथं पुतळ्याजवळ यावं. आणि इम्रान भाई, नगरसेवक इम्रान भाई, त्यांनी पण इकडं वरती यावं.
परत एकदा मी काल शिवसेना पक्षामध्ये डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांच्यासोबत ज्या ज्या भारतीय जनता पार्टीसह वेगवेगळ्या पक्षातून सर्व मान्यवरांनी आमच्या शिवसेना पक्षामध्ये प्रवेश घेतला, परत एकदा मी सर्वांचा या ठिकाणी मनपूर्वक
वैजापूर तालुक्यातील लोकप्रिय नेते माननीय डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांची रॅली निघालेली आहे.